अजूनपर्यंत आमच्या हातामध्ये तर तो प्रस्ताव जो काय आहे बिल, की ज्याचं रूपांतर जे आहे कायद्यात करायचं आहे विधानसभेत, ते अजून आमच्या हातात आलेलं नाही. पण वर्तमानपत्रातून आम्ही वाचतोय की काय काय आहे ते.
सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की आतापर्यंत जी अधिसूचना काढण्यात आली होती त्याविरोधात तब्बल 6.5 लाखाच्या आसपास हरकती नोंदवण्यात आल्याची माहिती मिळते. आणि
हा, ते खरं आहे की सगळे सोयरेच्या संदर्भामध्ये 6-6.5 लाख हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत. आणि यासाठी मी महात्मा फुले समता परिषद, OBC एल्गारचे कार्यकर्ते आणि इतर सर्व OBC समाजाचे नेते या सगळ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जे आहे गावागावात जाऊन या लोकांना समजावून ह्या हरकती ज्या आहेत गोळा केलेल्या आहेत आणि इथपर्यंत त्यांनी आणून दिलेल्या आहेत. त्याचा अभ्यास अर्थात करावा लागेल आणि त्याला वेळसुद्धा लागेल. मला असं कळलं की मागचे 2 दिवस सुट्टी असताना सुद्धा अनेक कर्मचारी तिथे काम करत होते. तर आणखी किती दिवस लागतात माहीत नाही मला.
सर, मागासवर्गीय आयोगाचा अहवाल ज्यावेळी राज्य सरकारकडे सादर करण्यात आला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की ज्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत नव्यानं त्यांना ते कायद्यानुसार आरक्षण लागू केलं जाईल, मात्र मराठ्यांसाठी वेगळं आरक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि या अहवालाच्या आधारे आम्ही पुढची चर्चा करू. तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
ते आता तिकडे मी हाऊसमध्ये सांगेन.
मनोज जरांगे यांचं असं म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 50%च्या आतच आरक्षण द्या, 50%ची मर्यादा न ओलांडता ओबीसीतून आरक्षण हवं.
हो, मग आता मग ते जर करायचं असेल तर मग ॲक्ट कशाला करायचं? जर जरांगे सांगतात तसंच जर सगळं ऐकायचं असेल आणि जरांगे म्हणतात OBCतच द्या, मग आणखीन मग हा वेगळा मग कायदा करण्याची आवश्यकताच नाही. पण ज्या अर्थी हा कायदा सरकार करता आहे त्या अर्थी वेगळं आरक्षण मराठा समाजाला देण्याचा स्पष्ट उद्देश याच्यामध्ये सरकारचा दिसतो आहे.
तर याआधी देखील आरक्षण जेव्हा सरकारने दिलं होतं 2018ला, ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही आणि असं असताना आता पुन्हा जर नव्याने आरक्षण दिलं त्या समस्येवर तर तो सुप्रीम कोर्टाचा फरमान कंडेम होईल असं वाटतं?
असं का नाही, असं आहे की गायकवाड कमिशनने दिलेल्या अहवालावर जो कायदा करण्यात आला तो हायकोर्टात टिकला. हायकोर्टामध्ये काही गोष्टी नाकारण्यात आल्या, पण रिझर्वेशन जे आहे देण्याचं ठरलं. फक्त सुप्रीम कोर्टामध्ये काही त्रुटी आढळून आल्या, त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न जे आहे ते सगळ्या न्यायाधीशांनी मिळून केलेला आहे. त्यामुळे असं वाटतं की यातून जे आहे मार्ग निघेल.
मराठा समाजाची संख्या जी आहे ती जवळपास 27% असल्याचा अहवाल मागासवर्गीय आयोगाने दिलेला आहे. त्यामुळे 12 ते 13% आरक्षण द्यावं असं देखील त्यांना म्हणणं आहे.
हे बघा, बाठिया कमिशनने केलेली काय जनगणना असेल, नाही तर या शुक्रे समितीने केलेली जनगणना असेल, या कुठल्याच जनगणनेवर आम्ही विश्वास ठेवत नाही, आम्ही तो नाकारित आहोत. तुम्हाला जर कोण किती समाज आहे या राज्यामध्ये हे नक्की करायचं असेल तर जातीय जनगणना करा.
आता झारखंडने सुद्धा तसे ऑर्डर्स दिलेले आहेत, ते सुद्धा करतायत जातीय जनगणना, मग कळेल. असं जे घाईघाईमध्ये तुम्ही काय वाटेल ते सांगाल. भाटिया समितीने तर निव्वळ त्यांनी तर सांगितलं होतं की मुंबईमध्ये ओबीसीच नाही आहेत. त्यावेळेला महेश झगडे जे आहेत त्यांना भांडावं लागलं त्यांच्या बरोबर आणि त्यांना सांगावं लागलं, अरे ह्या मुंबई शहरामध्ये धनगर आहेत, माळी आहेत, वंजारी आहेत, भटके विमुक्त आहेत, काय यादव आहेत, कुर्मी आहेत, भंडारी आहेत, सगळं हे आगरी आहेत, कोळी आहेत, आणि तुम्ही म्हणता ओबीसी नाही आहेत. त्याच्यामुळे तो सुद्धा जो अहवाल जो आहे घाईघाईने तयार केला होता, तो खानविलकर समितीने जे कोर्टाने सांगितलं होतं 15 दिवसामध्ये आम्हाला द्या, त्यावेळेला कोर्ट एकदम कडक होतं, 10 दिवसातच द्या, 15 दिवसातच द्या. आता 2 वर्ष होऊन गेलं तरी पुढे आमचे जे आहेत केसेस रेंगाळलेले आहेत, निवडणुका होत नाही आहेत. मला सांगायचं ते हे शुक्रे समिती असेल नाही तर बाठिया समिती असेल, त्यांनी कुठल्याही समाजाचे जर आकडे जर सांगत असतील तर त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यासाठी जातीय गणनाच करावं लागेल, जनगणना करावी लागेल.
शुक्रेंच्या बाबतीतली एक केस स्टडी समोर आलेली आहे.
पुढे
शुक्रेंच्या बाबतीतली एक केस स्टडी समोर आलेली आहे. शुक्रे ज्यावेळेस न्यायमूर्ती होते त्यावेळेस त्यांना एक निकाल दिला होता.
ते आहे ते हो ते माझ्याकडे आहे, ते सगळं आहे, ते स्टडी केस स्टडीवर मीच सांगितलेलं आहे. बोला पुढे.
सर, मागासवर्गीय आयोगानं जो अहवाल तयार केलेला आहे तो मराठी.
ते झालं आता, तो आता माझ्याकडे अजून आलेला नाही आहे मागासवर्गीयाचा अहवाल आणि कायदाही आलेला नाही.
सर, पण मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तुम्ही अधिवेशनापूर्वी काही तुमच्या बाजूने मुद्दे मांडाल?
पुढे तर मंत्रिमंडळामध्ये काय तो आपण अधिवेशनातच मांडूया ना, म्हणजे तुम्हाला पण ऐकायला मिळेल. पण असं पण आता काय कोणीतरी सांगितलं की फक्त गटनेत्यांनाच बोलायला संधी देणार आहे, ते मला मंजूर नाही. कुठलाही ॲक्ट पास होत असताना कुणालाही बोलायचं असेल तर त्याला संधी द्यायला पाहिजे. मी 85 पासून या विधानमंडळात आहे. काही वेळेला आज 10 वाजता सुरू झालेली चर्चा जी आहे रात्रभर चालून दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता ॲक्ट पास झालेला आहे. त्यामुळे ॲक्टवर बोलायला बंदी करू नये अशी माझी विनंती राहणार आहे.
हे गडबड करते सरकार एका दिवसामध्येच संपवण्याचा विषय.
नाही नाही, हे तुमची बातमी आहे. आता मी सरकारबद्दल बोलत नाही. कुणीतरी मला सांगितलं की TV कुठच्या तरी टीव्हीला बातमी आहे की फक्त गटनेते बोलतील, म्हणून मी बोललो.
सर, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला असल्याचं सांगितलं जात आहे.
मला काही कल्पना नाही आहे.
28 जागा भाजपला आणि 10 शिंदे गटाला, तर 10 अजित पवार गटाला लढवण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
मला काही माहीत नाही. मी फक्त एवढंच सांगेन की शिंदे गटाला जेवढ्या जागा लोकसभेच्या मिळतील तेवढ्याच जागा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
Thank you.
तर अत्यंत महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. लोकसभेच्या जागा जितक्या शिंदे गटाला मिळतील तितक्याच आम्हाला मिळाव्यात अशी मागणी छगन भुजबळ यांनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर कायदा करण्याचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही, मागासवर्ग आयोगाचा अहवाल माझ्याकडे आलेला नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.